नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. मी सुनील शिंदे. आज आपण लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील अजूनसोंडा गाव आणि भाटसांगवी गाव या शिवावरती आहोत. इथल्या काही शेतकरी बांधवाच्या खूप अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. शेतामध्ये जाण्यासाठी पांदण रस्ता हा तयार करण्यात आलेला होता आणि तोच पांदण रस्ता आज निकृष्ट दर्जाचा झाल्याचं छायाचित्र आपण एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की जो रस्ता झालेला आहे तो कसा झालेला आहे हा एकदा झूम करून दाखवावेत. आणि आपल्यासोबत काही शेतकरी बांधव सुद्धा आहेत, त्यांच्याकडूनही आपण प्रतिक्रिया द्या- घेणारच आहोत. नेमका हा रस्ता आमदाराच्या निधीतला होता का खासदाराच्या निधीतला होता हे अद्याप कळालेलं नाही. पण जो शेतकरी आहे तो एकतर अतिदृष्ट पावसाने अं, थकलेला आहे आणि त्यातल्या त्यात शेतामध्ये पेरणी करण्याची लगबग नक्कीच चालू आहे आणि येण्यासाठी जनावर येण्यासाठी, शेतातला शेतमाल घेऊन येण्यासाठी, पेरणीचं साहित्य घेऊन येण्यासाठी त्यांना रस्ता नसल्यामुळं त्यांच्या काही आर्थिक अडचणी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार. मामा, तुमचं पूर्ण नाव काय, तुम्ही कुठले?
मी हटकरवाडीचा धरते सूर्यकांत होडगे.
बरं, आता तुम्ही इथं तुमचं शेत आहे आ- बाजूला, तर हा रस्ता जे आहे पूर्ण निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि आम्ही आता पाहणी केलं असताना तिथं रस्त्याचं काम हे अडवण्याचं काम इथल्या शेतकऱ्यांना केलेलं आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आहे. नाही. रस्त्या पुन्हा अडवलेला आहे. इथं रस्त्याचं काम बरोबर झाले नाही, पाईप टाकले नाहीत पाण्याचे, पाणी सगळं आमच्या शेतात कोंडून बसले, पेरायला येत नाही. रस्त्याची अं, दुरुस्ती बी झालेली नाही, मुरुम बी टाकलेला नाही नीट आणि दगड बी टाकलेले नाही.
अद्याप हे काम किती दिवसापासूनच होतं?
हे दोन तीन महिन्यापूर्वीपासूनच आहे.
बरं, कोण केलं? इथला गुत्तेदार कोण होता आणि कुणाच्या नि- कोण केलेलं आहे?
गुत्तेदार म्हणजे सरपंच हे आम्हाला माहित आहेत, फक्त भाटसांगवीचे बाकी.
बरं, का सरपंचाचं नाव काय? भाटसांगवीचे सरपंच होते.
हा, भाटसांगवीचे सरपंच.
बरं, आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातल्या इथं स्थानिकच्या प्र-, प्रतिनिधीला, आमदाराला, खासदाराला काय सांगाल?
काय सांगाल आता, आम्ही हेच सांगणार ना, आमचा रस्ता बरोबर झालेला नाही, पाण्याचे पाईप सोडले नाहीत, आमच्या शेतानं पाणी सगळं कोंडून बसले, नाल्याला पाणी गेलं नाही, हेच सांगणार.
जर असं जर हे रस्ता राहिला तर यापुढील तुमची काय भूमिका असेल?
हं. आम्ही काय रस्ता फोडून देऊन पाणी काढून टाकणार, दुसरं काय करणार आम्ही?
मग हा निधी जे आहे पूर्ण वाया जाईल असं तुम्हाला वाटत नाही?
निधी वाया गेला तर आम्ही काय करा, आमच्या रानात पाणी कोंडवल्यामुळं सगळं पिकायला पेरायला येत नाही, तीन तीन पट्टे रान राहिलेलं आहे आमचं पेरायचं, पाणी सगळं कोंडून आहे, नाले नाहीत, काहीच नाही त्याला.
बरं, या गुत्तेदारला आणि ठेके ठेकेदाराला आणि क- सरपंचाला तुम्ही काय स- संदेश द्याल?
संदेश हीच दिलं ना, पहिले बोललो त्यांना, रस्ता बरोबर झालेला आहे म्हणून फोनवर बोललेला आहे त्यांना.
बरं, काय म्हणले मग?
करूच म्हणले तुम्ही त- तहसीलला अर्ज द्या म्हणले, तिथं कोपऱ्यावर रस्ता अडवले, ती बी त- अर्ज द्या म्हणून सांगतात. आम्ही म्हणलो ना आता अर्ज देतो आम्ही, सही का तुम्ही बोला, तर नाही आम्ही बोलत नाही, तुम्ही अर्ज द्या जाऊन बोलले. कोपऱ्यावर रस्ता बंद केलेला आहे तिथं. हा.
असंच जर गुत्तेदार आणि इंजिनियर इथले जर उडवाउडवीचे जर कारण दाखवत असेल तर याला नेमका जबाबदार कोण, हेही छायाचित्र जाणून घेणं तितकेच गरजेचं आहे. कॅमेरामॅन सह मी सुनील शिंदे, मुख्य संपादक, लातूर.